लोकांच्या वंजळीनं पाणी पिस तर स्वतःच्या वंजळीनं अजून पण वेळ गेली नाही, स्वतःच्या वंजळीनं पाणी पी. तुला अजून पण मी सांगते, चांगलं सांगते, जाऊ म्हणून सांगत नाही, एक बहीण म्हणून सांगते. तुला पण बहीण नाही आणि मला पण बहीण नाही, तुला माहीत आहे. बहीण म्हणून सांगते, लोकांच्या वंजळीनं पाणी प्यायलं ना काय उपयोग नसतंय. त्यामुळं स्वतःची बुद्धी, स्वतःचं मन जाग्यावर ठेवून जे काय निर्णय घेशील ती चांगलाच राहणार आहे. त्यामुळं आता वेळ गेली नाही, अजून पण वेळ गेली नाही. चुकीची जाणीव झाली ना, ती पडदिशी माझ्याजवळ आली असती. काय एवढी तिला चुकीची जाणीव झाली, ती पडदिशी माझ्याजवळ आली असती. ती माझ्याजवळ अजून तर आली नाही. काय असं बोलण्याला आणि समक्ष येण्याला लय फरक आहे का नाही? असं बोलण्याला आणि समक्ष येण्याला लय फरक आहे बहिणीनं. तुम्ही म्हणता मोठ्या मनानं माफ कर, काय तुमचं ऐकून शिना मी करीन माफ. ह्यांनी पण मला तेच समजून सांगतात. तुमच्या पण सगळ्यांच्या कमेंट येते त्या, मोठ्या मनानं ते तिला माफ कर. माफ म्या तिला अगोदरच केलं. काय ही राग होता, ती काय माझी दुश्मन नाही, राग होता, वैताग होता म्हणून मी बोलत होती. पण तिचं म्हणणं काय येतंय, मी ताईपर्यंत गेली नाही किंवा ती आली नाही. खरंच ती आली नाही माझ्यापर्यंत. तिला जर खरंच माझी माफी मागायची असती, तिचं खरंच चुकलं होतं तिच्याकडं, तिला तिच्या मनाला खरंच वाटत होतं, तर ती पटदिशी मागचा मोहरचा न विचार करता माझ्यापाशी आली असती. आली असती का नसती सांगा? तिनं तसं केलं नाही. काय बोलायला आणि दाखवायला लय फरक असतो. तुझ्याबद्दल माझ्या मनात माया आहे ही मला माहिती आहे, मला स्पष्टीकरण द्यायचं नाही तुला. आणि तुझ्या मला ती काय म्हणते ती की असं दाखवून पण द्यायचं नाही की खरंच मी तुला माफ केलंय. असं दाखवून दिलं किंवा म्हणलं म्हणून शिना माफ होतं असं नसतं. माणसाच्या म मन किंवा माणसाच्या मनात जे काय असतं ते फक्त त्याची त्यालाच माहीत असतं की बाबा त्याच्या मनात काय चालू आहे काय नाही, ती काय ते विचार करतंय काय नाही, ते तिलाच माहीत असतंय. तसं माझं काम आहे. ज्यावेळेस पहिल्यांदा ती मला चुकीचं बोलली ना त्यावेळेस मला राग आला, पण मी तिला अजूनपर्यंत की तुझं वाईट होईल, तुझं वाटोळ होईल असं आपण कधी बोललो नाही आणि बोलणार पण नाही. हे बघा, चुका सगळ्यांकडं होते त्या. ह्यांनी पण सकाळी म्हणले तर चुका सगळ्यांकडं होते त्या, मोठ्या मनानं तिला माफ कर. माझं काय चुकलं, मी देव नाही, ह्यात माझं काय चुकलं सांगा. मी देव नाही, मी माफ करणारी कोण आहे? माझं काय चुकलं? त्या क्षणी तिने यायचं होतं ना, मला पण बरं वाटलं असतं, मला पण वाटलं असतं खरंच बाबा आपल्या जावाखंड चुकलंय, आपल्याकडं पण चुकलंय. एकीमेकीनं राग तिथले तिथं सगळं विसरून गेलं असतो, नव्यानं जगायला सुरुवात केली असती. पण तिनं अजूनपर्यंत तसं केलं नाही. तिला माझं भ्या वाटतंय का माझ्यापर्यंत यायची तिला लाज वाटते ही मला माहिती नाही. ही तिची तिला तिच्या मनाला तिला माहिती आहे. फक्त मला एवढं म्हणायचं आहे, बोलण्यापेक्षा करून दाखवलं असतं ना माझ्या मनाला लय भारी वाटलं असतं. मी डायरेक्ट तुला माफ केलं असतं.
जाऊ दे म्हणलं असतं, मागचा मोरचा विचार ती केलेला किंवा डोक्यात आणलेला ती सगळं ती म्हणलं असतं सोडून शिना. अगं तुला माफ मी अगोदरच केलं, लक्षात घे. तू अशी बोलते ना तीच माझ्या मनाला लागतं, तू अशी बोलून दाखवते तीच माझ्या मनाला लागतं, एवढं लक्षात ठेव. ही चूक करू नको तू, अजून पण चूक करायला लागली आहे, अजून पण तुला सांगते चूक करू नको. तुला माझ्या घरात यायला कुणाची अडचण नाही, माझ्या लेकरांसंग बोलायला तुला कुणाची अडचण नाही, तुला माझ्या घरात वावरायला पण कुणाची अडचण नाही. मी कधी भेदभाव केला नाही, ही माझं ही तुझं म्हणलंच नाही, सगळं काय आहे ते आपलं आहे म्हणून शिना मी विचार करत होती. पण तुला कोणाच तर ऐकून शिना स्वार्थ सुटला होता, त्यामुळे तू तशी करत होती. त्यात तुझी पण काय चुकी नाही ग, कारण की आजकाल दुनियाच तशी आहे, कोणाचं चांगलं चाललं की बघवत नाही, काय ना काय मिठाचा खडा टाकते ती. तसा अगोदर पण मिठाचा खडा टाकला होता आणि आता पण मिठाचा खडा टाकला. मी सगळ्याला सावरायचा प्रयत्न करते, सगळ्याला सांगायचा प्रयत्न करते, पण कोण माझं ऐकत नाही. मला कोण कसं आहे कोण कसं नाही त्याच्या नजरकंड ओळख बघूनच कळतं की बाबा ती माणूस का आहे काय नाही. म्हणून मी आता पण सांगते, त्या वाईट माणसांपासून लांब व्हा, बोलताय पाच हाताच्या अंतरानं राहावा. कोण कोणाचं घर देऊन घेऊन चालवत नसतंय, फक्त घर मात्र फोडतंय नक्की. अगं बाहेरच्यांना काय माहीत आहे आपली भिंत कोणची नाजूक आहे ती, बाहेरच्यांना नाही गं माहीत, आपल्यालाच माहीत असतंय. त्यामुळं आपण ठरवायचं असतंय कसं राहायचं असतंय कसं नाही. तुला लय शंका होती ना ताईनं मला माफ केलं नाही, जो ते तुला मी माफ अजून पण सांगते कधीच केलंय. माझ्या मनात तुझ्याबद्दल राग नाही. हां, मा तुझ्याबद्दल मला वाईट वाटतंय. का वाईट वाटतंय? तो हे कराय नको होतं ते तो केलं. मी सकाळी पण म्हणलंय ना अजून पण म्हणते, तो केलं त्यामुळे माझ्या मनाला वाईट वाटलं. पण कसं आहे, काय गोष्टी सांगून कळत नाही, त्याच्या वेळेस वेळ येते का नाही तेव्हा माणसाला कळतं, समज येते, वेळ आल्याशिवाय कोणचंच कळत नाही. तर बहिणीनं जाऊ द्या, संध्याकाळचा टायमिंग झालाय, सगळं घर चकाचक केलंय. उद्या संध्याकाळी बारा वाजता इथनं निघणार आहे, तयारी तर चालू आहे जोरात. आणि तिथं फोन पण केलता तुळजापूरमध्ये ह्यांनी, कारण की आपलं जे भुपी आहे तिथं आपल्या गावातलं म्हणजे संपर्क आहे जरा ह्यांचा, तर फोन केलता तर त्यांनी सांगितलं निवांत या, तुमचं काय आहे ते व्यवस्थित करतो. तर बहिणीनं एका दादाचा आपल्याला फोन आलता, ती दादा शिक्षक आहेत, मोठ्या हुद्द्यावर आहेत आणि खरंच त्यांनी चांगलं आहेत बरं का, आपल्या भावासारखं, माझ्या भावासारखं, बारक्या भावासारखं. कारण की व ते स्वतःहून म्हणलं ताई तुमचं वय माझ्यापेक्षा मोठं आहे, त्यामुळे तुम्ही माझ्यापेक्षा मोठं आहे. त्यांनी पण एकदम एक चांगलं सांगितलं, एक अनुभव त्यांच्या जीवनात घडलेला ते आम्हाला त्यांनी सांगितलं. कसा बहिणीनं प्रत्येकाच्या जीवनात अनुभव येतात, प्रत्येकाच्या जीवनात अडचण येते, त्या त्यातनं माणूस गेल्याशिवाय माणसाला कळत नाही. ज्योती पण म्हणली की माझ्या पुरीवर वेळ आलती, ती गोष्ट वेगळी होती, कारण की ती जी वेळ होती त्यावेळेसची गोष्ट वेगळी होती. त्यावेळेस आत्या मामा होतं, परडी का सुतकातली नव्हती त्यावेळेस.
त्यावेळेस ती परड्या भरल्या नव्हत्या असा पण विषय नव्हता. कसं असतं बहिणीनं, आपल्या अंबाबाईचा असू द्या, म्हणजे कुठल्याही देवांचा असू द्या, वर्षातनं एकदा का होईना परडी भरावंच लागते. मग ते जरा उशीर झाल्यामुळे त्यावेळेस पण तसं झालं. पण आता जे जे विषय आहे ते मात्र वेगळा आहे. कसा वेगळा आहे, सुतकातली परडी आपण न सोडल्यामुळं मोहरं आपला घट बसवायचा इथं, त्यामुळं हे देवीनं आपल्याला दाखला दिलेला आहे. आणि दाखला असा दिलाय की जन्मभर डोक्यात बसण्याजोगा दाखला दिलेला आहे. कारण की ही जी दो हात असते तर ही हातच उचलू दिला नाही. मग त्या दादानी सांगितलं की हात का धरलं तर हातावर परडी असते त्यामुळं हात धरते, गळ्यात माळ असते त्यामुळं गळा धरते. देवाचा अनुभव बहिणीनं मला भरपूर आहे, भरपूर विश्वास आहे माझा देवी, सगळ्या देवांवर विश्वास आहे. काय देवाची ताकद आणि देवाची शक्ती काय आहे हे तुमच्या कैदताईला माहीत आहे. पण हे असं सगळ्यांचं तुमचं प्रेम आहे का नाही, तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळं मला एक नवीन ताकद मिळते. बहिणीनं अडचणी असते त्यावर प्रत्येकाच्या जीवनात, पण मला ओळख माझ्याच घरातली मला ओळखत नाही, ती मला चुकीचं ठरवते, ती ह्याचं वाईट वाटतंय. मी कोण वाईट आहे हे म्हणत नाही, पण मला चुकीचं ठरवते ती माझ्यावर फुगते ती का नाही, हे मला लय वाईट वाटतंय. मी प्रत्येकाच्या दुखात असते, पण माझं काय म्हणते ती नशीबच फुटकाय, काय उपयोगच नाही बोलून शिना, असं काम आहे. तुम्ही म्हणता रडत जाऊ नको तर कहत आहे, अहो रडत नाही मी, पण ज्यावेळेस मनाला लागतं त्यावेळेस मनानं डोळ्यात पाणी येते, कारण की बोलून उपयोग नसतो ना त्या गोष्टीला, आहे का नाही. असू द्या, जसं दिवस येतील तसं काढावं लागते तर, आहे का नाही. काच्या वंजळीनं पाणी पिस तर स्वतःच्या वंजळीनं अजून पण वेळ गेली नाही, स्वतःच्या वंजळीनं पाणी पी. तुला अजून पण मी सांगते, चांगलं सांगते, जाऊ म्हणून सांगत नाही, एक बहीण म्हणून सांगते. तुला पण बहीण नाही आणि मला पण बहीण नाही, तुला माहीत आहे. बहीण म्हणून सांगते, लोकांच्या वंजळीनं पाणी प्यायलं ना काय उपयोग नसतंय. त्यामुळं स्वतःची बुद्धी, स्वतःचं मन जागेवर ठेवून जे काय निर्णय घेशील ती चांगलाच राहणार आहे. त्यामुळं आता वेळ गेली नाही, अजून पण वेळ गेली नाही.